नमस्कार, Solapur Times न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आगामी विधानसभा दोन हजार चोवीसच्या ह्या रंगतदार किंवा रंगत वाढू लागलेली आहे. विधानसभेचे रणधुमाळे ठिकठिकाणी पाहायला मिळतंय आणि आता सध्या आपण मोहोळ तालुक्यातील या ठिकाणी दक्षिण सोलापूर भाग जो आहे त्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी बघू शकताय की दक्षिण सोलापूर मतदारसंघात खरं तर प्रामुख्याने ज्यांनी विधानसभेची तयारी करत आहेत ते अ, माजी आमदार ब्रह्म अ, दिलीपजी माने यांचा खरं तर वाढदिवसानिमित्त आपण अनेक ठिकाणी गावोगावी ह्या पोस्टर लागलेले आहेत. खरं तर आगामी विधानसभा न- निवडणुकीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावामध्ये त्यांचा अ, अशा पद्धतीनं पोस्टर लागणं किंवा एकंदरीत विधानसभेची तयारी ही जोरात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर दिलीप माने हे अ, शहर मध्यमधून किंवा दक्षिण सोलापूरमधून अ, निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि तशाच पद्धतीचं अ, तयारी त्यांच्या समर्थकांकडून करण्यात आलेली आहे. खरं तर प्रत्येक गावातील प्रत्येक गावामध्ये अ, मोठमोठे प्र म- मोठमोठे बॅनर अशा पद्धतीनं लावण्यात आलेले आहेत आणि ही एकंदरीत विधानसभेची तयारी ही अ, अ, दर्शवते. आणि खरं तर तीन तारखेला त्यांचा वाढदिवस असताना अशा पद्धतीचे सर्वत्र बॅनर लागलेले आहेत आणि अनेक ठिकाणी भावी आमदार म्हणून पुन्हा एकदा समर्थन क- समर्थकांकडून तशा पद्धतीचं पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. अ, दक्षिण सोलापूर मतदारसंघात खरं तर प्रामुख्याने रंगत वाढणार आहे आणि अ, या दिलीपजी माने असतील किंवा अमर पाटील आणि विद्यमान आमदार अ, सुभाष बापू देशमुख ह्या तिघांमध्ये किंवा अनेक इतर नावं आहेत त्यांच्यामध्ये रंगतदार अ, अशी लढत होण्याची दाट शक्यता आहे. खरं तर दुरंगी लढत होईल की अनेक जण अ, त्या ठिकाणी इच्छुक असतील हे पाहणं आगामी विधानसभा सभेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी रंगतदार असेल.